हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा मस्त असा व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेले आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. तर रात्रीच्या साडेनऊ वाजलेले आहेत आणि आता मस्तपैकी आता सचिननं मच्छी आणलेलं आहे. मच्छी खूप छान आणली, पण काय झालं की सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे. तर आता ही मच्छी काय मी बनवणार नाही, त्याच्यासाठी स्वच्छ धुवून साफ करून मसाला वगैरे लावून ठेवणार आहे फ्रीजमध्ये रात्रभर. तर चला पटापट मच्छी साफ करून घेते. आणि मच्छी साफ करायला जास्त वेळ लागत नाही, का तर सचिन एकदम स्वच्छ अशी मच्छी साफ करून आणतात, जास्त त्याला खूप जास्त असं साफ करायची गरज लागत नाही. ठीक आहे, त्यासाठी पटापट आधी दोन ते तीन पाणी स्वच्छ धुवून घेते, जेणेकरून ह्याच्यातला लालसरपणा निघून जाईल. आणि नंतर जी मच्छीला असं काळं काळं असतं ना तर ते साफ करून घेते. जर ते काळं काळं तसंच राहिलं ना तर मच्छी थोडीशी कडवट लागते, त्याच्यासाठी साफ करून सगळं घ्यायचं आणि नंतर मग स्वच्छ धुवून घ्यायची. आणि मोठे मोठे पीस असले ना तर त्याला जास्त वेळसुद्धा साफ करायला लागत नाही, तर ते पटापट साफ होऊन पण जातं आहे. तर आणि शिवाय मोठ्या पीसमध्ये ना मोठी जर मच्छी असेल ना त्याच्यामध्ये काटे कमी असतात आणि छोटी जर मच्छी असेल ना त्याच्यामध्ये काटे खूप जास्त असतात. जे घरात आपले लहान मुलं जे असले ना तर ती छोटी मच्छी खाऊ शकत नाही, त्यात खूप जास्त असे काटे लागतात. आणि आपण जरी साफ करून जरी चारलं ना व्यवस्थित त्यातले काटे वगैरे काढून, तर बायचान्स कधीतरी छोटा जरी काटा गेला ना तर मुलांच्या नरड्यात वगैरे अडकू शकतो. त्यासाठी मुलांना जर चारायचे असेल ना तर मोठे मोठे मच्छी असेल ना, जी मोठी मच्छी तीच आणायची, जेणेकरून त्याचे मोठे मोठे पीस असले ना त्यात काटे नसतात. बायचान्स एक एक दोन दोन काटे असतात, पण ती खूप मोठे मोठे असतात, जे आरामात आपण काढू शकतो. ठीक आहे, तर ही मच्छी खूप मोठी मोठी आहे आणि एकदम पातळ पीस केलं, जेणेकरून फ्राय करायला एकदम पटकन कडक होतील आणि खूप टेस्टी अशी फ्राय होईल. त्याच्यासाठी मोठे मोठे पीस कट करून आणलेले आहेत. मोठे पीस आहेत पण पातळ पीस आहेत. ठीक आहे, आणि जर तुम्ही फ्राय करण्यासाठी जर पीस कट करून द्या म्हणलात ना तशीसुद्धा पीस खूप छान मस्त असे कट करून देतात. आणि आपण त्यांना काही सांगितलं नाही ना ती त्यांच्या आवडीनं असं कट करून देतात. पण जर त्यांना सांगितलं ना फ्राय करण्यासाठी पीस कट करून द्या तर ती बरोबर एकदम पातळ पीस कट करून देतात. तर ही आहे अलग मच्छी. तर ही स्नेहासाठी आणलेली, स्नेहाला ही मच्छी खूप जास्त आवडते, हलवा मच्छी आहे आणि तीसुद्धा तशीच व्यवस्थित साफ करून घेते. ह्याचेसुद्धा खूप मोठे मोठे पीस आहेत. तर एकदा दोनदाला ही करून घेते, स्वच्छ धुवून घेते, जेणेकरून ह्याचासुद्धा लालसरपणा निघून जाईल. आणि ह्या मच्छीमध्ये तेल खूप जास्त असते. मच्छीचं तेल खाल्लेलं कधी पण डोळ्यासाठी, केसांसाठी, आपल्या शरीरासाठी चांगलंच असतं चांगलंच असतं का तर मच्छीच्या तेलामध्ये किंवा मच्छीमध्ये ओमेगा थ्री असतं, जे आपल्या शरीरासाठी खूप जास्त असं फायद्याचं असतं. तर तुम्हीसुद्धा खात नसाल तर नक्की खात जा. पण बाय चान्स लोक बरेचसे सॅलडमध्ये सुद्धा फिश ऑइल टाकून खातात, तर आपण एवढं खात नाही आहे, पण बाहेरच्या देशामध्ये लोक बरेचसे आवडीनं खातात. तर स्वच्छ मच्छी धुवून घेतली आणि एक किलो मच्छी आहे त्याचे दोन शेपटीचे पीस आणि तोंड त्याचं साईडला मी काढून ठेवले भाजी बनवण्यासाठी, का तर मग तोंड वगैरे व्यवस्थित फ्राय होत नाही आहे त्याच्यासाठी. आता ह्या मच्छीला बाकीच्या मसाला लावूया. मसाल्यामध्ये काय काय टाकते ते सांगते. अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकलेली एक ते दोन चमचे, लाल चटणी टाकलेली आहे आणि आदर्श टिक्का मसाला हा मसाला मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये. ह्या मसाल्यासाठी मला बऱ्याचशा कमेंट आले की ताई तुम्ही मसाल्याचं पॅकेट दाखवलं नाही, तुम्ही डायरेक्ट मसाला टाकला पण त्याचं पटकन पॅकेट आम्हाला दिसलं नाही आहे म्हणून. तर म्हणलं चला आता एकदा वापस एकदा तुम्हाला तो मसाला दाखवते. आणि हा लोकल मसाला आहे, माहीत नाही आता तुमच्याकडे भेटते का नाही, तरीसुद्धा तुम्ही व्हिडिओ थांबवा, स्क्रीनशॉट काढा आणि जर भेटत असेल तर एकदा वापरा, तुम्हालासुद्धा खूप जास्त आवडणार आहे. आणि जर तुमच्याकडे भेटत असेल तर तुम्ही हमेशा हा मसाला नक्कीच वापरता ना असं मला वाटतं. पण जर तुमच्याकडे नसेल भेटत तर ह्याच्या व्यतिरिक्तसुद्धा मी एक मसाला दाखवलेला आहे, तो मसाला आणि हा मसाला सेम आहे, काहीही फरक नाही आहे. फक्त असं आहे की हा मसाला त्या पद्धतीचा थोडासा लोकल बनवलेला आहे, ठीक आहे. तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकताय. जर तुमच्याकडे तो भेटत असेल तर तो वापरा, हा भेटत असेल तर हा वापरा, दोन्हीमध्ये काही फरक नाही, ठीक आहे. त्याच्यामध्ये थोडंसं चटणी, थोडंसं मीठ, अद्रक लसूणची पेस्ट आणि तो मसाला लावून मच्छी व्यवस्थित थोडंसं पाणी टाकून मिक्स करून मी साईडला ठेवलेले आहे. आता ही दुसऱ्या पद्धतीची मच्छी बनवणार आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा मी काय काय मसाले तेच टाकते ते सांगते. अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकलेले दोन ते तीन चमचे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर आणखीन ह्यात काय काय टाकते ते सांगते. थोडीशी हळद टाकायची आहे, हळद थोडीशी जास्त पडली तरीसुद्धा काही हरकत नाही, खूप जास्त नाही टाकायची. पण ही दोन किलो मच्छी आहे त्यानुसार मी मसाला टाकत आहे. ही आहे गरम मसाला जे आता मी टाकलेला आहे, एक चमचा भरून टाकलेला आहे. काळी चटणी टाकते जे घरी बनवलेलं आहे दोन चमचे, तर तीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे. तिखट जास्त खात असेल तर जास्त टाका, कमी खात असेल तर कमी टाका. एक चमचा लाल चटणीसुद्धा टाकलेला आहे. चटणी लाल जास्त तिखट नाही आहे, पॉकेटमधली चटणी आहे त्यासाठी थोडीशी नॉर्मल आहे, कलर फक्त देते. आणि ही आहे धने पावडर. हे सगळा मसाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर मी काय होतं ना, एक एक वेळेस मसाला मिक्स करताना मच्छीला मसाला लावताना बरेचसे काटेसुद्धा हातात लागतात. तर मी पातेल्याने असं गोल गोल फिरवलं, मसाला बघू शकता मस्तपैकी लागलेला आहे. आता ह्याच्यावर आपल्याला बेसन टाकायचं आहे. खूप जास्त बेसन टाकायचं नाही आहे, तर चार ते पाच चमचे म्हणा टाकलं तरी चालेल, जेणेकरून थोडीशी कोटिंगवरती त्याच्यावर मच्छीला आली तर एकदम खूप छान आणि टेस्टी अशी मच्छी बनते. तर मी थोडंसं पाणी टाकणार आहे, थोडंसं थोडंसं पाणी टाकणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून पूर्ण मच्छीला थोडंसं बेसन लागेल. तर बघू शकता किती मस्तपणे बेसन लागलेलं आहे, सगळ्या मच्छीला व्यवस्थित लावून ठेवते. आणि आता दोन्ही मच्छ्या मसाला लावून झालेल्या आहेत. आता हे दोन्ही झाकून ठेवणार आहे फ्रीजमध्ये पूर्ण रात्रभर. जितक्या वेळ तुम्ही जास्त मच्छीला मसाला लावून ठेवचाल तितक्या वेळ खूप छान आणि टेस्टी मच्छी बनते. सगळा मसाला मच्छीमध्ये व्यवस्थित उतरतो. तर मी रात्रभर झाकून ठेवते मच्छीला आणि उद्या बनवते, ठीक आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल, रात्रभर वगैरे ठेवायची नसेल तुम्हाला तर काही हरकत नाही, तुम्ही अर्धा ताससुद्धा ठेवली ना तरीसुद्धा पुरेसं आहे. तुम्ही लगेच मच्छी फ्राय करू शकता आणि तेवढीच टेस्टी मच्छी लागणार आहे. पण थोडीशी जास्त वेळ ठेवलं तर आणखीन जास्त लागेल, ठीक आहे. तर रात्रीचं कामं होते ते आवरून घेते मी आता. तर तांदूळ आणले होते सचिननं, आता हे तांदूळ आज वेगळे, तर हे तांदूळ वेगळेच आणलेत आज सचिनने. आणि हे बासमती तुकडा तांदूळ आहेत आणि माहीत नाही आता हे तांदूळ कसे लागतात का, तर आम्ही बासमती तांदूळच खातो, पण ते वेगळे खातो, म्हणजे थोडेसे मोठेवाले असतात ते खातो. पण आता हे तुकडा तांदूळ आणलेत आणि हे तांदूळ स्वप्नीला आवडत नाही आहेत असं आहे का, त्याचा खूप छोटा छोटा भात बनतो. पण आता त्यांना म्हणजे जे तांदूळ आणतात ते खूप लांब जावं लागतं आणायला, आणि हे जवळून आणले, त्यांच्याकडे वेळ नव्हता, त्यांनी इथूनच घेऊन आले.
तर आता म्हटलं ठीक आहे, त्याच्यासाठी म्हणले माहीत नाही संपतात का नाही, त्यासाठी पाचच किलो आणले, ते पण भरून ठेवले. चटणी संपली होती लाल पॅकेटमधली, तीसुद्धा आणून ठेवलेली आहे. आणि चला आता थोडेसे भांडे राहिले ते पटापट घासून घेते. रात्रीच्या किचन साफ करून घेतलं ना तर सकाळी मग जेवण वगैरे बनवायला पटापट होऊन जातं. आणि पाणी असलं ना छान वाटतं घरामध्ये किंवा किचनमध्ये पाणी असलं तर. आणि पाणी नसलं ना तर एकदम सगळे काम होत तर नाही आहेत सगळं, पण जिकडं तिकडं असं घाणेरड्यासारखं वाटतं की पाणीच नाही आहे. तर मग मगाने घ्यायचं, ड्राममधलं काढायचं, वतायचं, हे सगळे कामं करावं लागतात. नळाला पाणी असलं की बरं वाटतं, पण माहीत नाही आज कसं पाणी राहिले ती, नाही तर मग चार पाच वाजेपर्यंत जातं, कधी कधी दुपारी जातं, कधी कधी बारा एक वाजता जातं, असं कधी पण चाललं आहे पाणी.
चला तर मग माझं रात्रीचं असं रुटीन असतं, सगळं काम आवरून गेले. आता माझे भांडे वगैरे सगळे घासले की शेवटी म्हणजे भांडे असतात ती पण पाणी असलं तर घासते, नाही तर मग दुसऱ्या दिवशी घासते. पण आता पाणी होतं तर भांडे वगैरे घासून घेतले, किचन पुसून घेतलं. आणि रात्रीचे साडे दहा वाजल्याशिवाय पाऊससुद्धा येतोय, तुम्हाला बघू शकता तुम्ही. खूप जास्त नाही, थोडंसं आहे, पण खूप थंडगार एकदम मस्त अशी हवा यायला लागली. तर मी गॅलरीत उभा राहिले, खूप छान मस्त वाटतंय. पण आता वरी दररोज चालायला जात असतो, पण आता चालायला जायचं नाही का, आता पाऊस येते म्हणून. तर चला मग आता बाकीचा व्हिडिओ तुम्हाला मी उद्याच्याला दाखवेन, मच्छी कशी बनवते, काय बनवते, सगळं तुम्हाला उद्याच्याला दाखवेन. ठीक आहे, चला तुम्ही पण झोपा, गुड नाईट.
तर मस्तपैकी असा मसाला लावून आपण रात्रभर मच्छी फ्रीजमध्ये ठेवली होती. आता मी अर्धा तास झालं साईडला काढून ठेवली आणि बघू शकता किती मस्त असा मच्छीला सगळ्या मसाला लागलेला, एकदम मच्छीमध्ये मुरलाय मसाला. आता व्यवस्थित एकदा हलवून घेऊ. आणि अर्धा तास झालं फ्रीजमधून काढून ठेवली होती, जेणेकरून नॉर्मल होईल मच्छी, खूप जास्त थंडी होती त्यासाठी. तर आता तेल एकदम असं कडकडीत तापू दिलं आहे आणि मच्छी फ्राय करायला सुरुवात केली. एका साईडला मी भात ठेवलेला आहे, सकाळचं आंघोळ वगैरे सगळ्यांचं करून झालं आहे. स्नेहा राहिली का तर तिला डोक्याला तेल लावायचं होतं, तिने डोक्याला तेल लावले, तर ती नंतर आंघोळ करीन एक दोन तासाने. तर चला मच्छी पटापट फ्राय करूया. आणि एकदम अशी पातळ पीस असल्यामुळे खूप जास्त असं पटकन कडक होती आणि खूप टेस्टी आणि मस्त लागते. आता ही दोन पद्धतीच्या मच्छ्या आहेत, तर आधी ही तळून घेते आणि नंतर ती तळणार आहे. पण माझ्याकडून एक चुकीचं हे झालं की मला पॅनमध्ये मच्छी फ्राय करायची होती आणि मी कढईमध्ये तेल ओतलं आणि कढईमध्ये करायला सुरुवात केली. आणि मच्छी टाकल्यानंतर काय व्हायला लागलं होतं की मोठे पीस असल्यामुळे त्याच्यामध्ये वाकडे तिकडे व्हायला लागले होते एकदम असे, त्यासाठी व्यवस्थित असे फ्राय होत नव्हती, होत होती पण वाकडे व्हायला लागले होते सगळे पीस. तर तेल ओतलं होतं, पण म्हटलं आता जाऊ दे, तेल ओतले तर मी हातच फ्राय करीन, आता डबल डबल हे ते तेलकट करणार नाही. त्यासाठी बघू शकताय मस्त अशी कडक अशी मच्छी फ्राय झालेली आहे. आणि जास्त जर मच्छीमध्ये पाणी असेल ना तर त्याच्यामध्ये चाकू वगैरे असं टोचवायचं, जेणेकरून त्याच्यामधलं पाणी निघून जाईल आणि मच्छी आणखीन कडक होईल. ठीक आहे, जर तुम्हाला जास्त कडक आवडत नसेल तर काय हरकत नाही, असे जरी थोडीशी पाणी जरी असलं, एकदम ज्यूस असलं मध्ये तरी काय हरकत नाही, तुम्ही तसेसुद्धा खाऊ शकता जर आवडत असेल तर. नसेल तर आमच्या घरी कडक आवडते त्यासाठी मी कडक करते. ठीक आहे, आता ही साईडला काढून घेते मच्छी. आणि आता ही मच्छी जेवढी खायची तेवढी मी फ्राय करणार आहे, बाकीची मच्छी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. का तर सचिन पण दिवसभर घरी नसतात खायला, आणि मुलं जेवढी खातील मी खाईल, आणि जर कोणी मम्मी वगैरे आली तर खातील, तर तशी तळणार आहे, बाकीची तशी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. पण जी आता जी ही मच्छी आहे ना, ही जी स्नेहाला खूप जास्त अशी आवडते हलवा मच्छी, ही सगळी आताच फ्राय करणार आहे. दिवसभर मुलं खातील तर ही करणार आहे. ही थोडीशीच मच्छी मी सात आठ पीस फ्राय केले त्या मच्छीचे, आणि हे मच्छीचे सगळे पीस फ्राय करणार आहे. ठीक आहे, तर ही सुद्धा मच्छी खूप टेस्ट आणि मस्त लागते. ह्याला जास्त तामझाम करावं लागत नाही, खूप जास्त असे मसाले टाकावं लागत नाहीत. आणि जी आपण मसाल्याचं एक पॅकेट टाकलेलं आहे ना, त्या पॅकेटमध्ये सगळा काय मसाला असतो. फक्त आपण जास्त चविष्ट बनवण्यासाठी त्याच्यामध्ये थोडीशी वरतून चटणी, मीठ हे अद्रक लसूणची पेस्ट हे टाकतो. जरी तुम्हाला टाकायचं नसेल तरीसुद्धा तुम्ही तेवढंच टाकलं ना तरीसुद्धा तुमची मच्छी छानच लागणार आहे, चविष्ट लागणार आहे. त्यासाठी तो मसाला जर तुमच्याकडे भेटत असेल तर एकदा नक्की वापरा. आणि जर तुमच्याकडे मसाला भेटतच नसेल तर मला वाटत नाही असं की मसाला तो कुठं भेटत नसेल, सगळीकडे भेटत असेल. आणि जर भेटतच नसेल तुमच्याकडं तर जी मी दुसरी पद्धतीची मच्छी बनवलेली आहे ती तुम्ही बनवू शकता, तीसुद्धा खूप छान मस्त लागते. ठीक आहे. आणि त्या मच्छीमध्ये ना जी मी आधी मच्छी फ्राय केलेली आहे ना त्या मच्छीबरोबर तुम्हाला आणखीन एक त्याच्याबद्दलची एक रेसिपी सांगते. जशी की आता मच्छी फ्राय करून झाली ना तर एक कढई घ्यायची, त्याच्यामध्ये हे टाकायचं, दोन तीन टमाटे टाकायचे. म्हणजे जसं की आपण फोडणी देतो ना तसं फोडणीमध्ये टमाटे टाकायचे, त्याच्यामध्ये गरम मसाला, लाल चटणी किंवा काळी चटणी टाकायची आणि थोडंसं असं एकदम असं तेलकट मसाला बनवायचा आणि त्याच्यामध्ये ही मच्छी टाकायची, व्यवस्थित हलवून घ्यायची. मसाला परत एकदा वरती म मच्छीला मस्तपैकी लागतो, त्याच्यामधलं टमाटंसुद्धा मच्छीसोबत खायला खूप टेस्टी आणि मस्त लागतं. आणि ते सुद्धा रेसिपी मी माझ्या व्हिडिओवर टाकलेली आहे, म्हणजे माझ्या चॅनलवरती टाकलेली आहे, ती सुद्धा तुम्ही एकदा बघा, नसेल बघितली तर थोडंसं तुम्हाला खाली व्हिडिओ बघावं लागतील तेव्हा तुम्हाला दिसेल, का तर बरेच दिवस झाले टाकून, तर तीसुद्धा खूप छान लागते. तर आता ही सुद्धा एक दोन तीन पीस फ्राय करून झालेले आहेत आणि आता सगळी मच्छी मी अशीच फ्राय करून घेणार आहे. आणि मच्छी फ्राय केली की लगेच मस्तपैकी जेवण करायला बसवणार आहेत, बसणार आहे सगळेजण. मी नाही बसणार, मी का सगळं बनल्यानंतर बसते. सकाळचं जेवण आमचं सगळ्यांचं सोबत होतच नाही, का तर मी बनवत राहते आणि सगळे खात राहतात. एक एक जण जसं जेवण बनवतं तसं एक एक खात राहतं. आणि संध्याकाळी फक्त एवढं आहे की आम्ही सगळेजण सोबत जेवतो, सकाळी होतच नाही का तर माझं स्वयंपाकात राहतं आणि सचिनला जायची घाई असते, त्यासाठी त्यांना मग जेवण वगैरे वाढलं की ते जेवतात जातात. पुन्हा मुलं जसं त्यांच्या आंघोळ वगैरे होते तसं ते जेवतात. तर आता इकडे मी भाजी बनवायला लागले, म्हणजे जी मच्छीचे मी पीस ठेवले होते, दोन्ही मच्छीतले तोंड वगैरे शेपटीचे पीस जे काढून ठेवले होते त्याचं मी कालवण बनवणार आहे. कालवण एवढं आवडीने कोणी खात नाही आणि मच्छीचं तोंड वगैरे फ्रा फ्राय करण्यासाठी किंवा ते व्यवस्थित खाता येत नाही, कालवण केल्यानंतर त्यातलंच खाता येतं, त्यासाठी मी रस्सा थोडासा बनवते. तर आता बघते ह्यांना तर असंच खायला देणार आहे, सचिन आणि स्वप्नी तर जेवण करतात आणि ह्यांना फक्त बगळ्यासारखं म्हणतात ना, मी सांगितलं सुद्धा होतं मागं तुम्हाला एकदा की ह्यांना फक्त भात पाहिजे आणि भातासोबत फ्राय मच्छी पाहिजे, ह्यांना रस्सा वगैरे लागत नाही किंवा चपाती भाकरीसुद्धा लागत नाही. मच्छीसोबत सुकी मच्छी आणि भात त्यांना खूप जास्त आवडतो. तर माझा भात वगैरे करून झाला होता तर दिले. आणि तो मसाला मी हिरव्या मसाल्यामध्ये आज एकदम असा मस्त रस्सा बनवणार आहे. आणि माझा गळासुद्धा खराब झाला आहे, जर रस्सा मच्छीचा रस्सा जर थोडासा गरम गरम पिला ना तर सर्दी खोकलासुद्धा कफ असेल छातीमध्ये ते सुद्धा जरा कमी होतं आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर एकदा करून बघा, पण खूप जास्त असं तिखट करू नका, नसं खूप जास्त असं तरी असं कालवून पिचाल आणि खूप तुम्हाला ठसका वगैरे लागू शकते किंवा छातीत जळजळ करू शकते. त्यासाठी नॉर्मल थोडंसं तिखट कालवून बनवा आणि रस्सा थोडासा वाटीभर पिऊन घ्या, तुम्हाला खूप छान आणि मस्त वाटेल.
तर चला आता ही सुद्धा मच्छी फ्राय करते आणि बाकीची मच्छी मी डब्यामध्ये एका फ्रीजमध्ये ठेवून देते, जेणेकरून रात्री तळण किंवा रात्री नसेल तर रात्री कार्यक्रमाला आम्हाला जायचं आहे तर रात्रीचं जेवण तिकडेच असेल तर रात्री नाही फ्राय करेन, तर मी उद्याच्याला सकाळी फ्राय करेन, बाकी मी फ्रीजमध्ये ठेवून देते. का आता ही दिवसभर हीच मच्छी संपणार नाही, नाहीतर मग वापस हीच तशीच राहून जाईल. ही वापस फ्राय केलेली मच्छीसुद्धा मला मग फ्रीजमध्ये ठेवावं लागेल, का तर दिवसभर जर संपली नाही तर, का तर रात्री बाहेर जायचं त्याच्यासाठी. ठीक आहे, तर चला ही ठेवून देते. आणि तुम्हाला आणखीन एक सांगते, ते म्हणजे की कधी पण आता आपण बाहेर मच्छी खायला जातो ना, तर बाहेर मच्छी खायला गेले की त्याची खूप जास्त अशी प्राईज असते, खूप जास्त महाग असते आणि आपण इतकी टेस्टी आणि मस्त अशी घरी बनवतो मच्छी, तर बाहेर बाहेर जाण्याची सुद्धा काही गरज नाही. तर कंटकीची मच्छी म्हणा किंवा ही जी आता मी ब मागे एक पॅकेट टाकून मसाला बनवली ती मच्छी म्हणा किंवा ही मी आता डब्यात ठेवली ही मच्छी म्हणा, एकदम साध्या सोप्या रेसिपी आहेत आणि खायलासुद्धा एकदम मन भरून खाचाल, खूप टेस्टी आणि मस्त होती आणि एकदम पूर्ण परिवार एकदम छान मच्छी बनवून आनंदात घरात बसून सगळेजण खाऊ शकताय. बाहेर जाण्याचं काही टेन्शनच नाही. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की बाहेर जाणं, आता एका ताईची कमेंट आली होती मला की ताई लोक असे समजतात की जी बाहेर हॉटेलमध्ये जेवायला जातात ना ते लोक चांगले आहेत, म्हणजे जसे की जी जेवायला जात नाहीत हॉटेलमध्ये ते लोक गावंढळ आहेत म्हणून त्याच्यासाठी जात नाहीत हॉटेलमध्ये जेवायला. तर हा लोकांचा असं सुद्धा समज असतो की हे कधीच जात नाहीत हॉटेलमध्ये, पण असं नाही, जर हॉटेलमध्ये जायची गरज पडतच नाही किंवा आपण घरी आपल्याला जेवण बनवायचा कंटाळा येत नाही, आळस येत नाही आहे, किंवा आपण खूप जास्त हॉटेलमधल्यापेक्षा सुद्धा घरी खूप छान छान मस्त पदार्थ बनवतो, तर हॉटेलमध्ये जायची गरजच पडत नाही ना. आणि शिवाय जाऊन कसे आता उन्हातान्हाचं म्हणा कसंच प्रत्येक सीझनमध्ये काही ना काही त्रास होतच असतो किंवा उन्हाळ्यामध्ये खूप जास्त असा घाम येतो, काय होतं, तर त्याच्यामध्ये सुद्धा जेवण बनवताना बऱ्याच जणांचं घाम वगैरे पडत असेल, तर लोकांच्या घाणेरड्या हाताचं खाण्यापेक्षा आपण घरी एकदम स्वच्छ पण पद्धतीनं बनवून जर खाल्लं तर काही हरकतच नाही आहे. आणि कधीतरी एन्जॉय म्हणून आपण कधीतरी हॉटेलमध्ये जातो किंवा कंटाळा आला तर जातो किंवा काहीतरी सेलिब्रेशन असेल तर आपण जातो, तर ती ठीक आहे कधीतरी, ठीक आहे कधीतरी त्यांच्या हातात <laughs> कसं तरी घाणेरडंपणाचं असलं, पण प्लेटमध्ये आपल्या मस्तपैकी सजवून प्लेट येते तर आपल्याला खूप छान वाटतं. पण किचनमध्ये कसे बनवतात ते जेवण ते आपल्याला काही माहीत नसतं, पण आपण किचनमध्ये सुद्धा आपल्या आवडीनं जसं पाहिजे तसं स्वच्छ पद्धतीनं घरात बनवू शकतो जेवण. तर ग तर त्या ताईंनी असं सांगितलं, तर त्यांना म्हणलं हा त्यांचंसुद्धा बरोबरच आहे. बरेच लोक असे समजतात की हे लोक गावंढळ आहेत ते त्यासाठी हॉटेलमध्ये जात नाहीत. तर बऱ्याच जणांचा पैशाचा प्रॉब्लेम असतो, कुणाला आवडतच नाही हॉटेलमधलं जेवण. आता असं नाही की फक्त हॉटेलमध्ये गेलेले लोकच फक्त चांगलं खातात आणि घरचे खात नाहीत, असं नाही आहे. घरचे लोक खूप छान मस्त पदार्थ बनवून खातात, ज्यांना येते ते सुद्धा खातात, ज्यांना येत नाही ते बऱ्याचशा लेडीज अशा आहेत जी छान छान पदार्थ शिकतात, तर छान छान पदार्थ शिकतात, बनवतातसुद्धा आणि हळूहळू प्रयत्न केल्यानंतर सगळे पदार्थ खूप छान मस्त बनतात आणि बाहेर जाण्याची गरजच नाही पडत हॉटेलमध्ये. ठीक आहे, हॉटेलमध्ये जाऊन पैसे तर खूप जास्त वेस्ट होतात, शिवाय माहीत नाही कसं बनवतात जेवण, तर कधीतरी ठीक आहे, पण सारखं सारखं जे जात असतील ना त्यांना कंटाळा येत असेल ना ते सारखे सारखे जात असतील असं मला वाटते, माझं मत बरं. तर चला
सगळे माझे कामं आवरलेले आहेत. आता स्वप्नीला मस्तपैकी आईस्क्रीम आणली. माझा आवाज बदललेला आहे दोन तीन दिवसापासून, थोडासा गळा जाम आहे.
चला तर माझं जेवण वगैरे झालं, बराच वेळ झाला जेवण वगैरे होऊन सगळं माझे कामंसुद्धा आवरले. उन्हाच्या आधी सगळे कामं झाले आणि उन्हाच्या आधी नाही दहाच्या नंतर खूप जास्त असं हळूहळू करत खूप जास्त असं ऊन वाढतंय. आता सुद्धा खूप जास्त असं ऊन पडलंय. आणि स्वप्नीलने आता आईस्क्रीम आणली. काय दोन चार दिवसापासून माझा गळासुद्धा खराब झाला होता, दवा खाल्ल्यावर थोडासा गळा आराम पडलेला आहे. पण आता इतकं ऊन आहे तर वाटायला लागलं काहीतरी थोडंसं थंड खावं, तर थोडीशी आईस्क्रीम खाणार आहे, जास्त नाही थोडीशी खाणार आहे. आणि हा व्हिडिओसुद्धा मी इथं संपवणार आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्या, चल तोपर्यंत बाय बाय.